आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या आहे भाऊबीज.
उद्या आहे तेवीस तारीख, वार आहे गुरुवार.
भाऊबीज हा जो सण आहे तो दिवाळीचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी बहिणीने भावाचं औक्षण हे अवश्य करायचं असतं. आता भाऊबीज हा सण का साजरा करायचा, तर आपल्या भावाला अपमृत्यू येऊ नये, अकाली मृत्यू येऊ नये, त्याला दीर्घायुष्य मिळावं अशी प्रार्थना यमदेवाकडे बहीण करत असते आणि यासाठीच भाऊबीज हा सण साजरा केला जातो. आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या उत्तम आरोग्यासाठी बहीण जे असते ते भावाचं औक्षण करत असते. आणि या दिवशी बघा, भाऊबीज यमद्वितीया एकत्रच एकाच दिवशी असतं. कारण का, त्यामागे पण एक कथा आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शुभ मुहूर्त काय आहे, उद्या भाऊबीज दिवशी भावाचं औक्षण कधी करायचं आहे, सगळ्यात उत्तम मुहूर्त कुठला आहे, त्याचबरोबर औक्षणाच्या ताटात कुठल्या वस्तू या असायला पाहिजेत हे आपण बघणार आहोत. आणि बघा, प्रत्येक भाऊ बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतच असतो आणि बहिणीही भावाला भेटवस्तू देतात. पण ओवाळणी झाल्यानंतर बहिणीने एक वस्तू आपल्या भावाला आवर्जून द्यायची आहे, ती कुठली आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आपण बघूया की भाऊबीज हा सण का साजरा करायचा आहे. तर असं म्हटलं जातं पुराण कथांमध्ये की कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला त्याच्या बहिणीकडे गेला होता आणि यमाच्या बहिणीने यमाचं औक्षण केलं होतं या दिवशी आणि त्याचबरोबर यमाने त्याच्या बहिणीकडे जाऊन भोजन केलं होतं. त्यामुळे यमाने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की जी भावंडे या तिथीला भाऊबीज साजरी करतील त्यांच्यावर मी प्रसन्न होईल. आणि त्याचबरोबर भावाचं या तिथीला औक्षण केल्यामुळे भावाला अपमृत्यूचं भय राहणार नाही असा आशीर्वाद यमाने दिलेला होता, अशी कथा आहे. त्यामुळे बघा, भाऊबीज हा सण साजरा केला जातो आणि या दिवशीच यमद्वितीया असते. त्यामुळे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाचं औक्षण या दिवशी करायचं आहे हे लक्षात घ्या. आता बघा, शक्य असेल भावाने बहिणीकडे जाणं तर अवश्य भाऊबीजे दिवशी भावाने बहिणीच्या घरी जायचं आहे. बहिणीचं लग्न झालेलं असेल तर तिच्या सासरी भावांनी जायचं आहे आणि बहिणीने भावाच्या आवडीचे पदार्थ करून छान असं भोजन भावाला खाऊ घालायचं आहे. असं केल्याने भाऊबीजेचं पुण्य हे पूर्णपणे प्राप्त होतं. त्यामुळे बघा, आपल्याला हे जमत असेल तर तुम्ही अवश्य तुमच्या बहिणीकडे जा आणि तिथे भाऊबीज साजरी करायची आहे.
आता हे लक्षात घ्या, या दिवशी यमद्वितीया असते, त्यामुळे जेव्हा आपण आपल्या भावाचं औक्षण करणार असतो त्याआधी आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, म्हणजे जो मुख्य दिवा आहे तो लावायचा आहे बहिणीने. त्याचबरोबर घराची जी दक्षिण दिशा आहे तिकडे दक्षिणेकडे तोंड करून पण आपल्याला एक दिवा किंवा पणती जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तिळाचं तेल नसेल तर साधं वापरलं तरी चालेल, पण अशा प्रकारे उद्या भाऊबीजेला प्रत्येक बहिणीने घराच्या दक्षिणेला तोंड करून दिवा असा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड हे दक्षिणेला करायचं आहे. घराच्या दक्षिण दिशेला असा दिवा यमासाठी लावायचा आहे. आता भाऊ बहीण लहान असतील तर काय करायचं आहे, मुलांच्या आईने दक्षिण दिशेला तुमच्या घरामध्ये हा दिवा जो आहे तो लावला तरी चालेल, पण उद्या अवश्य अशा प्रकारे हा दिवा लावा. सकाळी पण लावायचा आहे असा दिवा, म्हणजे जी पणती आहे, आणि संध्याकाळी पण ती तुम्ही प्रज्वलित करायची आहे. कारण बघा, आज दोन नोव्हेंबरला रात्री साडेआठ वाजता ही जी द्वितीया तिथी आहे ती सुरू होणार आहे आणि उद्या तीन नोव्हेंबरला ती रात्री सव्वा दहापर्यंत असणार आहे. त्यामुळे बघा आपल्याला जी उगवती तिथी आहे ती ग्राह्य धरली जाते. त्यामुळे भाऊबीज हा सण जो आहे तो आपण उद्या साजरा करणार आहोत. त्यामुळे उद्या सकाळी पहाटे उठलात तुम्ही तेव्हा पण आपल्याला अशा प्रकारे दक्षिणेला तोंड करून एक पणती लावायची आहे आणि रात्री किंवा संध्याकाळी पण अशी दक्षिणेला तोंड करून पणती लावायची आहे. भावाचा औक्षण करत असताना देखील आपल्याला पणतीही लावायची आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि नंतर बहिणीने भावाचं औक्षण करायचं आहे. औक्षण करत असताना औक्षणाच्या ताटामध्ये दोन निरांजन असावी, एक निरांजन घ्यायचं नाही आणि दोन निरांजन घेऊन त्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर चांदीचा कॉईन घ्या किंवा एक रुपयाचं नाणं घ्या किंवा सोन्याचा दागिना असेल तो घ्यायचा आहे. ताटामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत, पांढरे तांदूळ घ्यायचे नाही, तांदळामध्ये हळद कुंकू थोडं मिक्स करायचं आहे आणि अशा अक्षता वापरायच्या आहेत औक्षणासाठी. सुपारी घ्यायची आहे, त्याचबरोबर मिठाई घ्यायची आहे, बत्तासे घ्या तुम्ही यामध्ये आणि त्याचबरोबर जे काही लाडू वगैरे आहे ते तुम्ही घ्यायचं आहे, पण बत्तासे महत्त्वाचे आहेत. तर अशा प्रकारे औक्षण करण्यासाठी भावाला पाट द्यायचा आहे बसायला, किंवा तुम्ही खुर्चीवर बसू शकता किंवा काहीतरी अंथरा आणि त्यावरती भावाला बसायला द्यायचं आहे. जमिनीवरती डायरेक्ट बसायला द्यायचं नाही. आणि औक्षण करत असताना भावाने टोपीही घातली पाहिजे किंवा रुमाल ठेवला पाहिजे डोक्यावर. आणि त्यानंतर काय करायचं आहे, औक्षण करत असताना भावाचं तोंड पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला औक्षणाला सुरुवात करायची आहे. भावाला कुंकवाचा तिलक लावायचा आहे. जे कुंकू आहे थोडं ओलं करायचं आहे आणि असा तिलक लावायचा आहे. त्यावरती अक्षता लावायच्या आहेत, त्या तिलकला डोक्यावरती व्हायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला मिठाई खाऊ घालायची आहे भावाला आणि औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावाच्या मस्तकाला सोन्याचा दागिना, चांदीचा दागिना लावायचा आहे किंवा मग एक रुपयाचं नाणं जे आहे ते लावायचं आहे. त्याचबरोबर सुपारी लावायची आहे मस्तकाला. आणि अशा प्रकारे आपल्याला भावाचं औक्षण करून घ्यायचं आहे. आता बघा, औक्षण झाल्यानंतर भावाने बहिणीच्या ताटामध्ये काहीतरी ओवाळणी ठेवायची आहे. तुम्ही भले कितीही मोठं गिफ्ट द्या बहिणीला, एखादी वस्तू द्या, काही हरकत नाही, साडी द्या, काहीही तुम्ही गिफ्ट द्या तुमच्या बहिणीला, पण आपल्याला ताटामध्ये अकरा रुपये किंवा एक्कावन्न रुपये, एकशे एक रुपये यथाशक्ती तुम्हाला ओवाळणी जी आहे ती बहिणीच्या ताटामध्ये ठेवायची आहे. बहिणीचं ताट रिकामं कधीच ठेवायचं नाही. आणि किंवा मग एक रुपया तरी तुम्ही त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. फक्त असे म्हणजे ता ताटामध्ये ओवाळणी ठेवत असताना वर एक रुपया ठेवायला विसरायचं नाही. म्हणजे अकरा रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एक रुपये अशा प्रकारे आपल्याला ओवाळणी जी आहे ती ठेवायची आहे. पण ताट मोकळं ठेवायचं नाही, एक रुपया ठेवा पण ओवाळणी ठेवायची आहे. त्यानंतर बहिणीला नमस्कार करायचा आहे. आणि अशा प्रकारे हे औक्षण झाल्यानंतर बहिणीने भावाला एक वस्तू द्यायची आहे, ती म्हणजे एक नारळ. नारळ घेताना तो चांगला पाण्याचा नारळ असावा. तर नारळ आणि त्याचबरोबर आपल्याला रेशमी लाल धागा जो आहे तो द्यायचा आहे. काही ठिकाणी या लाल धाग्याला करदोडा असं देखील म्हणतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला तो नारळाला बांधून असा नारळ जो आहे तो या रेशमी लाल धाग्याबरोबर आपल्याला भावाला द्यायचा आहे. लाल रेशमी धागा नाही मिळाला तर तुम्ही जो कलावा असतो लाल पिवळा तो देखील तुमच्या भावाला देऊ शकता. तर बहिणीने अवश्य ही जी वस्तू आहेत, या दोन वस्तू त्या द्यायच्या आहेत. आता असा जो धागा आहे तो तुम्ही हातामध्ये बांधू शकता किंवा मग कमरेला बांधू शकता. यामुळे काय होतं, ज्या वाईट शक्ती असतात किंवा जे काही संकट अडचणी असतात त्यापासून आपल्या भावाचे संरक्षण होते. त्यामुळे बहीण आपल्या भावाला अशा प्रकारे हा जो धागा आहे तो देत असते. आणि हे लक्षात घ्या, जर मुलं लहान असतील तर काय करायचं आहे, तर बहिणीने भावाला अशा प्रकारे म्हणजे आई वडिलांनीच काय करायचं आहे तर बहिणीने भावाला अशा प्रकारे धागा आणि श्रीफळ द्यायला लावायचं आहे. आणि भाऊ छोटा असेल किंवा मोठा असेल तरी देखील अशा प्रकारे तो जो धागा आहे तो मुलांना बांधायचा आहे. हातात बांधला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि जे श्रीफळ किंवा नारळ दिलेला आहे त्याचा गोड पदार्थ बनवून भावाने खायचा आहे. आणि बहिणीने आपल्या भावासाठी प्रार्थना करायची आहे त्याच्या उदंड आयुष्यासाठी, त्याचबरोबर त्याला कुठल्या प्रकारचे अडचण संकटे येऊ नये, अपमृत्यूचं भय टळावं यासाठी बहिणीने काय करायचं आहे, या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जिथे तुम्ही यमासाठी दिवा लावणार आहात तिथे देखील बहिणीने भावासाठी, त्याच्या आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि मुलं लहान असतील तर आई वडिलांनी मुलांसाठी अशी प्रार्थना करायची आहे. तर बघा, उद्या भाऊबीजेला भाऊ भावाने किंवा बहिणीने काळे वस्त्र परिधान करू नयेत. या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र, गुलाबी वस्त्र, हिरवे वस्त्र असे परिधान केले तरी चालेल, पण काळा रंग रंग आपल्याला टाळायचा आहे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही नाहीत किंवा एकमेकांशी भांडायचं नाही, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. तर आता बघूया भाऊबीजेचा औक्षणाचा शुभ मुहूर्त काय आहे. तर लक्षात घ्या, आज रात्री साडेआठ वाजता ही द्वितीया तिथी जी आहे ती सुरू होत आहे आणि उद्या तीन नोव्हेंबरला रात्री सव्वा दहापर्यंत ही तिथी असणार आहे. पण उदय तिथीनुसार आपल्याला भाऊबीज ही उद्या तीन नोव्हेंबरलाच साजरी करायची आहे. तर उद्या सकाळी सव्वा अकरापर्यंत जो आहे भाऊबीजेचा अत्यंत शुभ मुहूर्त आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या शुभ मुहूर्तामध्येच तुम्ही औक्षण करा भावाचं, आणि हे शक्य नसेल तर बघा दुपारी अडीच ते साडेतीन हा मुहूर्त आहे आणि जो तिसरा मुहूर्त आहे तो आहे पावणे पाच, म्हणजे संध्याकाळी पावणे पाच ते साडेसहा हा अजून एक शुभ मुहूर्त आहे. तर बघा सकाळी सहा ते सव्वा अकरा जर तुम्हाला या मुहूर्तामध्ये भाऊबीजेचं औक्षण, भावाचं औक्षण करणं शक्य असेल तर अवश्य या शुभ मुहूर्तामध्ये करा. शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही भाऊबीज साजरी करू शकता, भावाचे औक्षण करू शकता. अगदी रात्री सव्वा दहापर्यंत केले तरीही चालेल. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला जमेल तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अवश्य या गोष्टींचे पालन आपल्याला करायचे आहे. आणि बघा उद्या समजा काही जणांना भाऊबीज साजरी करणं जमलं नाही काही कारणांमुळे, तर तुम्ही अशा प्रकारे भावाचं औक्षण हे पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा जी येते त्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे तुमच्या भावाचं औक्षण करू शकता. आणि लक्षात घ्या, या दिवशी तुम्हाला चंद्राचं देखील म्हणजे पौर्णिमे दिवशी आपल्याला चंद्राचं पूजन पण करायचं आहे आणि मग तुम्ही तुमच्या भावाचं पूजन करायचं आहे. तर बघा, ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, जास्तीत जास्त ही शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि सर्वांना भाऊबीजेच्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.